नमस्कार, मी Urmila, Urmila Kawade Designs तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सध्या ती आता बाही जास्त चालू आहे, ती बाही आपण आज बघणार आहोत की कशी शिवायची आहे. एकदम सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला समजण अशी या पद्धतीने मी तुम्हाला आज बाही सांगणार आहे. तर बघा, मी बाही कट करून घेतलेली आहे. जी आपली रेग्युलर बाही असती साधी सोपी, ती बाही कट करून घेतलेली आहे. तर बघा, मी ही दोन बाही रेडी करणार आहे. तर ह्या दोन्हीकडच्या दोन बाही झालेल्या आहे. तर बघा, मी तुम्हाला बाईचं माप सांगते की किती बाई आहे आपलीवाली. तर बघा, या बाईची उंची आहे, मी जीवाली तुम्हाला काल प्रिन्स कटची कटिंग दाखवलेली आहे, तर त्याच्यामधलीच बाई आहे साडेचार इंचाची, म्हणजे अस्तरची बाई आहे. तर मी चार इंच घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक इंच जास्त घेत अर्धा इंच जास्त घेतलेली आहे. मी अस्तरच्या याच्यामध्ये अर्धाच इंच वाढून घेत असते. तर बघा, साडेचार इंचाची बाई आहे आणि याचा गोलाईतला दंड घेतलेला आहे मी नऊ इंच असा या पद्धतीने. तर बघा, चौतीस साईजची बाई आहे आणि इथं अर्धा अडीच इंचानी डाऊन केलेली आहे आणि इथं अर्धा इंचाचं माप देऊन ही बाही कट करून घेतलेली आहे या पद्धतीने. आपली साधी बाही असते, आपण तशी कट केलेली असती ती बाही आहे. आणि साडेपाच दंड आहे आणि त्याच्यामध्ये मी दोन इंच प्लस मिळवून घेतलेला आहे मार्जिनसाठी. तर चला आता आपण ह्या दोन इकडच्या दोन बाही तयार करून घेऊया. तर बघा, पहिले आपल्याला अशी बाही ठेवून घ्यायची आहे, म्हणजे या दोन इकडच्या दोन रेडी होतील आणि याला पिना लावून घेऊया. तर मी तुम्हाला एक रेडी करून दाखवणार आहे ही कशी शिवायची आहे आणि नंतर मग दुसरी करून घेणार आहे. तर बघा, एक आपण बाजूला ठेवून घेऊया आणि आता आपल्याला इथून अशी टीप मारून घ्यायची आहे, एकदम अशी इथं कडाला अशी या पद्धतीने इथं सरळ अशी टीप मारून घेऊया आणि मध्ये दाबून घेऊया. तर बघा, अशी टीप मारून घेतलेली आहे. तर बघा, तुम्हाला टीप दिसत असेल, या पद्धतीने आपण अशी सरळ टीप मारून घ्यायची आहे आणि आता आतमध्ये अशी अशी दाबून घ्यायची आणि या पद्धतीने हाताने असं प्रेस करायचं आहे आणि अशी मध्ये मुडपून घ्यायची आणि याच्यावरती अशी इथं दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा, अशी दाब टीप देऊन घेतलेली आहे या पद्धतीने कडाला. आता आपल्याला सगळी कोणाशी पॅक करून घ्यायची आहे आणि उरलेलं कापड हे कट करून घ्यायचं आहे. तर बघा, सगळी कोण टीप मारून घेतल्याच्या नंतर उरलेलं कापड कट करून घेतलेलं आहे. तर बघा, या पद्धतीने आपली बाही तयार झालेली आहे. साधी सोपी बाही, म्हणजे जी आपण काही ब्लाऊजला बनवतो सेम तशीच बाही आहे आपली, एकदम साधी. तर बघा, त्याचा आता आपल्याला असा मध्य घ्यायचा आहे. या मध्यतून आपल्याला खडून अशी मार्किंग करून घ्यायची आहे आणि साईडला ठेवून घ्यायचं आहे. तर बघा, इथं मी चार छोटे छोटे पीस घेतलेले आहे. तर याची तर बघा, ही मोठी आहे, ही आहे आपलीवाली साडेसहा इंच तर ही एक साडेसहाची घ्यायची आहे या पद्धतीने अशी, आणि आपल्याला याच्यावाली अशी खानाचा कसा आपण घडी घालतो सेम तशी खानासारखी आपल्याला अशी घडी घालायची आहे या पद्धतीने आणि याला अशी इथं टिप मारून घ्यायची आहे. बघा अशी टिप मारून घेतल्याच्या नंतर हे साडेसहाचा इंचाचा आहे. तर बघा हे टिप मारून घेतल्याच्या नंतर परत आपल्याला दुसरा बॉक्स तयार घ्यायचा आहे. तर ह्यो आहे आपला साडेपाच इंचाचा या पद्धतीने. तर हा घ्यायचा आहे साडेपाच इंचाचा. सेम याच्यासारखंच आपल्याला आता याच्यावाली घडी घालतोय अशी खानाची सेम तशीच आता आपल्याला याची पण अशी घडी घालून घ्यायची आहे आणि अशीच टिप मारून घ्यायची आहे. तर बघा याची पण साडेपाच इंचाची सेम तशीच टिप मारून घेतलेली आहे. आता ही साईडला ठेवून घ्यायची आहे आणि आता आपल्याला दुसरा बॉक्स घ्यायचा आहे. तर बघा हा बॉक्स आहे आपला साडेचार इंचाचा या पद्धतीने आणि याची पण सेम आपल्याला तशीच अशी घडी मारून घ्यायची आहे. सेम ते दोन्ही पॅटर्न तयार केले तशीच आता याची पण आपल्याला अशी टिप मारून घ्यायची आहे. तर बघा याला पण अशी टिप मारून घेतलेली आहे. तर आता हा शेवटचा बॉक्स आहे आपलावाला. तर बघा याचा चौकोनची आपली उंची आहे चार आणि रुंदी पण चार आहे. आपल्या सारखेच माप घ्यायचं आहे. हे साडेचार, हे चार, हे साडेपाच आणि हे साडेसहा. मी तुम्हाला परत रिटर्न सांगितलेलं आहे की कसे आपल्याला बॉक्स घ्यायचे आहे. तर याला पण सेम अशी टिप मारून घ्यायची आहे. तर बघा याची पण आपण टिप मारून घेतलेली आहे या पद्धतीने. आता आपले चारही बॉक्स तयार झालेले आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे की याआधी आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे जी ब्लाऊजची आहे. तर बघा अशी ही आपण आता अशी टिप मारून ही पॅक करून घेऊया. तर बघा ही पॅक करून घेतलेला आहे या पद्धतीने. तर आता जो मध्ये घेतलेला आहे आपण, तर पहिले आपल्याला आता हे जे इथून मध्ये घेतलेला आहे याचा पण असं हे टोक या मध्यातून असा ठेवून घ्यायचा या पद्धतीने. इकडून पण याचा असं इथं सेंटर आलं पाहिजे या पद्धतीने. त्याच्यानंतर आता ही साडेसहाची घेतल्याच्या नंतर साडेपाच इंचाची घ्यायची आपल्याला, ही अशी याच्यावरती ठेवून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि आपल्याला इकडच्या साईडने अर्धा अर्धा इंचाचा असा गॅप ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला ही घ्यायची आहे साडेचार इंचाची, ती पण सेम अशीच ठेवून घ्यायची आहे आणि अर्धा अर्धा इंच गॅप सोडून अशी ठेवून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपण ही जी चार इंचाची घेतलेली आहे ती ठेवून घ्यायची आहे आणि आता आपल्याला ही पक्की करून घ्यायची आहे इथं. तर बघा अशी टिप मारून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला असं करून घ्यायचं आहे आणि अशी टिप मारून घ्यायची आहे आणि उरलेलं कापड हे कट करून टाकायचं आहे. तर बघा अशी टिप मारून घेतलेली आहे. तर आता आपण हे उरलेलं कापड कट करून टाकूया.
तर बघा कट करून घेतलेला आहे. तर बघा उरलेलं कापड कट करून घेतल्याच्या नंतर आपल्याला सुई धागा घ्यायचा आहे आणि इथं शिवाचे ब हे लावून घ्यायचे आहे, मणी लावून घ्यायचे आहे. तर बघा आता आपल्याला इथं मणी लावून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि तुम्ही इथं काठाला इथं दुसरी पण लेस लावून लावू शकता, अजून लोंबती लेस एकदम सुंदर अशी लेस दिसते, जी तुम्हाला आवडेल ती इथं मॅचिंग होईल तशी लेस आपल्याला लावून घ्यायची आहे तिथं. तर बघा या पद्धतीने अशा आपल्याला इथं अशी मणी लावून घ्यायची आहे, एक आड एक. तर बघा अशी पॅक करून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा इथं एक लावून घेऊया, इथं एक लावून घेऊया. तर बघा हे दोन्ही मणी चार मणी लावून घेतले. त्याच्यानंतर इथं आपल्याला पक्क्या दोन तीन गाठणी मारून घ्यायची आहे आणि कट करून घ्यायचा आहे धागा. आणि हे बघा तुम्ही अशी पण लेस इथं लावू शकता, अशी इथं खालून या अशी यासारखी, किंवा मग तुम्ही अशी पण लावू शकता. तुम्हाला जी आवडेल ती तुम्ही लेस इथं खालून लावू शकता, नाही तर नाही लावली तरी पण चालेल या पद्धतीने अशी. तर बघा आपली सुंदर अशी बाही तयार झालेली आहे. तर मी आता दुसरी बाही नंतर तयार करून घेईन. तर तुम्हाला आता बाहीची डिझाईन कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.